श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि याच दिवशी दत्तजयंती साजरी केली जाते. आपल्या सनातन धर्मात दत्तात्रय जयंती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान दत्तात्रयांचा जन्म झाले असे म्हणतात. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. दत्त जयंती कधी आहे, पूजेचा शुभ मुहूर्त, त्याचबरोबर कोणते सेवा उपाय करावे, गुरुचरित्रातील कोणता अध्याय वाचायचा आहे आणि दत्त जयंतीच्या दिवशी काय करावे काय करू नये, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा केला जातो. असे मानले जाते की जे लोक हे व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तात्रयांचा आशीर्वाद प्राप्त होतो. गुरुवार हा दत्तांचा वार मानला जातो. आता मार्गशीर्ष पौर्णिमेची जी सुरुवात आहे तर ती शनिवारी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होऊन आणि रविवारी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. तर आपल्याकडे प्रत्येक दिवस हा उदयातिथीनुसार आपण साजरा करत असतो, त्यामुळे उदयातिथी ही म्हणजेच सूर्याने जी बघितलेली तिथी आहे तर ती पंधरा डिसेंबरला आहे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या कॅलेंडरमध्ये सुद्धा पंधरा डिसेंबरलाच दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांना चौदा डिसेंबरला दत्त जयंती साजरी न करता आपल्याला पंधरा डिसेंबरला दत्त जयंती साजरी करायची आहे. उदयातिथीनुसार पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी करावी असं आपल्याला सांगितलं जात आहे. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयांमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे दत्तांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला तीन चेहरे आहेत आणि सहा हात आहेत. म्हणजेच विशेष म्हणजे भगवान दत्तात्रय हे चोवीस गुरु होते, त्यामुळे दत्तात्रयांना अतिशय महत्त्व आहे. भगवान दत्तात्रयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि सुख समृद्धी लाभते. दत्त जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र नदीमध्ये स्नान करावे. नदीमध्ये स्नान करणं शक्य नसेल तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून आपण स्नान करावे. देवघर स्वच्छ करावं. भगवान दत्तात्रयांची मूर्ती चौरंगावर स्थापित करावी. दत्तांची मूर्ती नसेल तर स्वामींची मूर्ती फोटो तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या गुरूंची मूर्ती किंवा फोटो तुम्ही तिथे स्थापित करू शकता. त्यांना गंगाजलाने स्नान घालावे. पांढऱ्या चंदनाचा टिळा लावावा. त्यांना फुलाचा हार आणि मिठाई अर्पित करावी. जे भक्त या दिवशी व्रत करणार आहेत त्यांनी व्रतकथा अवश्य वाचावी, तसेच शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचा वापर करू नये किंवा आहारात सेवन करू नये. पूजेत झालेल्या चुकांसाठी शेवटी क्षमा प्रार्थना करावी. गरजूंना इतरांना दान धर्म करावा. तर अशा पद्धतीने आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. त्यानंतर जर तुमच्या आजूबाजूला दत्तांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. तिथे हरभऱ्याची डाळ आणि त्याचबरोबर गूळ जो असतो तर तिथे अर्पण करायचा आहे आणि तो गरजूला तुम्ही दान करू शकता. दत्तांचं मंदिर नसेल तर स्वामी समर्थांच्या मठामध्ये, केंद्रामध्ये, मंदिरामध्ये जाऊन तिथे त्यांचं दर्शन घ्या. ते सुद्धा आपले गुरु आहेत, दत्तगुरूंचाच एक निवास त्यांच्यामध्ये आहे, त्यामुळे तिथे जाऊन सुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकता. आता अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण दत्त जयंती साजरी करायची आहे. त्यानंतर आता आपल्याला कोणत्या सेवा आणि कोणते उपाय करायचे आहेत ते बघूया. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला काहीच करणं या पाच दिवसामध्ये, सात दिवसामध्ये करणं शक्य झालेलं नसेल तर आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्यायाचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये घोर कष्ट उद्धारण जे दत्तगुरूंचंच खूप प्रभावी स्तोत्र आहे त्याचं पठण करायचं आहे. दत्त बावनीचं पठण करायचं आहे. या सेवा करा. विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या सर्व आपल्याला सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर कोणते मंत्र म्हणावे तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्रांचं आपल्याला आपल्या घरामध्ये पठण करायचं आहे. त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं देखील पठण करायचं आहे. ह्या सर्व सेवा आपल्याला आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. आता कोणकोणते उपाय आपण करावेत, त्यामध्ये सर्वात पहिला उपाय म्हणजे दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये तुप तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आपल्या घरून दिवा घेऊन जायचा आहे, तिथे लावून तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे या दिवशी आपल्या आजूबाजूला जर कुठे गाय जर तुम्हाला दिसली तर गायीला हरभऱ्याची डाळ आणि गूळ जो असतो तर तो आवर्जून खाऊ घालायचा. याने आपल्या जीवनातील गुरुग्रह मजबूत होते, दत्तगुरूंची भरभरून कृपा आपल्यावरती होते. हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे गोर गरीब असेल त्यांना गरजूंना तुम्हाला अन्नदान, वस्त्रदान, निवारादान किंवा मग पैशांचं दान यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या पद्धतीमध्ये तुम्हाला दान करायचं आहे. हे सर्व उपाय आणि ह्या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे दत्तजयंती साजरी करायची आहे. त्यानंतर सेवा आणि उपायही सांगितलेले आहे. आणि आता गुरुचरित्रातील कोणता एक अध्याय जो आवर्जून पठण करायचाच आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सुख, समृद्धी, धन, धान्य, आयु, आरोग्य याची बरकत आपल्या घरामध्ये होईल. आपल्या घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता राहणार नाही. तर त्यासाठी आपल्याला गुरुचरित्रातील अठरावा अध्याय जो आहे तर त्याचं पठण करायचं आहे. सुख, समृद्धी आणि घरातील नकारात्मक शक्ती जर संपवायची असेल तर गुरुचरित्रातील अठरावा अध्याय नक्की आवर्जून पठण करा. आणि हेच जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जर हा अध्याय वाचता आला तर याच्यापेक्षा दुसरं पुण्यही आपल्याला मिळूच शकत नाही. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने संपूर्ण दत्त जयंतीचे हे सर्व उपाय आणि सेवा करायची आहे. त्यानंतर आता दत्त जयंतीच्या दिवशी नेमकं काय करावं, काय करू नये याबद्दलची आपण माहिती घेऊया. सर्वात पहिलं आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी काय काय करायचं आहे आपण ते बघितलं. आता आपल्याला काय करायचं नाही ते आपण बघूया. या दिवशी चुकूनही कोणाचा अपमान करू नका. वयोवृद्ध असेल, गरीब असेल, गरजू असेल, लहान मुलं असतील त्यांचा चुकूनही अपमान करू नका. आई वडील यांचा अपमान करू नका. त्यानंतर या दिवशी आपल्याला प्राणीमात्राची सेवा करायची आहे. म्हणजेच काय, तर आपल्या आजूबाजूला जर कुत्रे असेल, गाय असेल, कावळा असेल तर त्यांना काहीतरी खाण्यासाठी द्यायचं आहे हे लक्षात ठेवा. सर्वांनी फोटो बघितलेला आहे दत्तगुरूंचा, त्यांच्या आजूबाजूला चार कुत्रे आहेत आणि एक गाय आहे. त्यामुळे कुत्र्याची आणि गायची सेवा आवर्जून आवर्जून करा. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये तामसिक आहार, या तामसिक आहाराचं चुकूनही सेवन करू नका. तामसिक आहार म्हणजे या दिवशी वांग, त्याचबरोबर नॉनव्हेज, मांस, मटण, मच्छी, अंडी, चिकन याचं चुकूनही आपल्या घरामध्ये सेवन करायचं नाही आहे. घराच्या बाहेर जाऊनही सेवन करायचं नाही, याची काळजी घ्या. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी कोणत्याही झाडाची पानं फुलं तोडू नका. तुळशीचं पान चुकून या दिवशी तोडू नका. आदल्या दिवशीच तुळशीची पानं तोडून ठेवा, म्हणजे शनिवारीच तुळशीची पानं आपल्याला तोडून ठेवायची आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला दत्तगुरूंना जो आपण नैवेद्य दाखवणार आहोत तर त्या नैवेद्यामध्ये तुम्ही जो कोणता नैवेद्य बनवाल त्यामध्ये तुम्हाला फक्त कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे याची काळजी घ्या. आणि ज्या श्रावणी शेंगा असतात, घेवड्याच्या शेंगा असतात, तर तो नैवेद्य आवर्जून दाखवा. तुम्ही काहीही बनवा, तुम्ही वरण भात बनवा, खीर बनवा, कोणताही नैवेद्य तुम्ही दाखवला तरी चालेल, पण त्यामध्ये श्रावणी शेंगा ज्या गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये सुद्धा एका अध्यायात सांगितलेलं आहे की एका ब्राह्मणाचं श्रावणी शेंगा ज्यावेळेस दत्तगुरूंनी त्यांच्या घरी खाल्ल्या त्यावेळेस त्याचं दारिद्र्य कशा पद्धतीने दूर केलं याचं संपूर्ण वर्णन त्या अध्यायामध्ये आहे. त्यामुळे श्रावणी शेंगांचा नैवेद्य जो आहे तर तो आवर्जून दत्तगुरूंना या दिवशी आपल्याला दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण जी आपल्याला दत्त जयंती आहे तर ती साजरी करायची आहे. काय करावं काय करू नये हे संपूर्ण बघितलेलं आहे आपण. त्याचबरोबर आपल्या घरातील बघा पत्नी असेल तिचाही अपमान करू नका, मुलगी असेल तिचाही अपमान करू नका, आई असेल तिचाही अपमान करू नका, त्याचबरोबर पत्नीचाही आणि पतीचाही अपमान करू नका. ह्या सर्व ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवा. भांडण, तंटे, वादविवाद चुकूनही करू नका. या दिवशी एक प्रकारे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारली पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपल्याला दत्त जयंती जी आहे तर ती साजरी करायची आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.